अरे ना पण
हा मरलंच नाही, दुसरं काही जिवंत नाही ते.
म्हणजे ताट पडून येईल. देऊ का एक टाकून?
हा मग त्या फेकून देतो कुठेतरी.
आपा वर करतो जरासं.
पाहून ऑइल बरोबर तुमच्यातून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. रात्री तुम्हाला बोललो होतो मी का आपल्या रोटरचं इथली बेरिंग जाईल दोस्त, आम्ही आता मागचं खोललं आहे. आता हे ऑइल काढायची नवीन जुगाडी, काही नळी निघू राहील त्याच्यातून, काही आता हे दहा रुपयाची जी बिसलेरी आहे छोटी तिचं शिबला करेल ते निघू राहिलं.
थोडंफार.
पहिलं थोडं पण तुम्ही दोन लिटर होतील का?
मग नाही, दीड दीड वतलं
एक लिटर नाही, दीड.
हम्म
आणि याच्यात थोडस टाकलं. शंका मानला नको कुणी करत फिराय,
हम्म
या हे गरमच नव्हतं ना, हे रे ताकद होतं, हात लावून देत नव्हतं एवढं.
पण मग शंका फिरली असती मग टाकून इकडे देते आणि इकडे बस.
हम्म.
त्याच्यामुळे मग म्हणलं पाच लिटर
तर आता ऑइल काढून घ्यायचं आहे आम्हाला. त्याच्यानंतर इडला हा इड माग लॉक आहे, तेवढा लॉक काढायचा, गिअर काढून घ्यायला लागेल. आणि शॉपला पुढून पण खोला सिस्टम इडून, ही सिस्टम इडून ही चार नट ते खोलून घ्यायचे, ते हो बाहेर काढला. तर आधी ऑइल काढून घेऊ पटकन, लगेच खोलून बघू शकता. पुढून इडलं ही एक बेरिंग जाईल, तर खोललं पुढचं शॉप. आणि हे पाहू दे ते ग हे काय हे आहे ना, लॉक पकडा ना, ये भैया हा लॉक काढ, हा लॉक हा खोला.
आणली ना.
ये रे इकडे.
वड माग ताकदला थोडं दाब ना अजून, दाब अजून सेंटरला घे लॉक, वड माग, बस टू साईडला निघलं ना, घे लॉक गिअर काढून इझी निघतोय ना. तू तू गिअर साईडला असं टूप आलता इकडं पाहिजे, दुसरा साईड कर, दुसरा साईड कर माग, आणि ते साईड मध्ये घ्या तू शॉर्ट बरोबर माग,
लॉक होता बरं का, लॉक आहे त्याला परत अजून इकडं लॉक आहे हा.
पुढं वड मग आपा पुढं शॉर्ट वडून पाय रे, वड तिकडे जोरात, वड वड जोरात, हेच काय थोडंसं वड. लॉक नाही त्याला, ते बिअरिंग अडकत असेल थोडंसं, निघाल त्रास देऊ राहिलं ते आता. पुढं लॉक दुसरा म्हणतो.
हा काय इकडं किनारे.
हा हा लॉक, हा लॉक बरोबर काढायला लागेल तो लॉक बी. पकड घ्या, तो थोडा घासलाय वाटतं तो.
हम्म, घसलं होतं.
मध्ये एक लॉक आहे त्याला, तेवढं लॉक खोलायचं आहे परत दुसरं. पूर्ण झालंय आमचं. बघू शकता ही हंडी पूर्ण मोकळं केली ह्या साईडने बी, इकडे बी पिनियन मागचे गिअर मध्ये पूर्ण मोकळं केलं. या गोळ्या काढल्या, कुठे गेल्या इकडं सगळ्या गोळ्या टाकल्या, त्या गोळ्या पडल्या सगळ्या ह्याच्यात. इकडं एक गोळी बघू शकता मोकार हे. आणि तुमच्या माझ्या हातावर अशी चम चम चमकतंय का तुम्हाला? हे सगळी अशी गिअरची गिअरची त्याची राळ आहे, राळ राळ आहे ती. गिअर घुसून गोळ बेरिंग गेलं तर राळ होईल, ती राळ आहे. आणि त्याच्यामुळं ते आता बदलायला लागलं आपल्याला. आता आपण बदलणार हे. गेली अचानक बाईने गेली कसं काय ते ऑइल बनवतो बघू शकता. एवढं ड्रमभर ऑइल जे जवळपास अडीच तीन लिटर ऑइल होतं त्याच्यात, अडीच लिटर शंभर टक्के असेल ते. तरी पण बेरिंग गेली, एक नाही दोन गेलं डायरेक्ट. इथली एक गेली, इथली एक गेली. मग कशी येईल काय रे, कुठं घालता मळ्यात घालता तर कशी गेली बेरिंग काय कळलंच नाही मार्ग. त्याच्यामुळे आता बेरिंग फिट करायची आणि जायचं आपल्याला नेमकी वेळ पडायला जायचं का बोटव. मग लवकर बेरिंग आण गेले पप्पा त्यात आले का मग करू फिट. मस्त कुठं नाही, सकाळी सकाळी उद्योग लागून गेली. तर फायनली आणले बेरिंगा टाकल्या. एस्केपचे नाही भेटला काय?
हम्म.
अरे यार थेट ठीक आहे, आता बेरिंग आणले ते बी आता एस्केपच्या नाही भेटलाय. आता मग काय बोलतो हो, चला सरासर बेरिंग लावून घेऊ आता एकदाच्या. निघू. पुढं मोठी बेरिंग आहे बरं का, पुढं मोठी, मागे छोटी बेरिंग आहे.
हम्म? हा.
ते बेरिंग ग्रीस आहे ना, ते ग्रीसचं काय करत नाही, ऑइल मोकळा राहिला त्याच्यात.
नाही.
बेरिंग आता लावून घ्या तरी झाले आता. मागची गिअर टाकले, आता ऑइल टाकायचं, नट ऑइल नट आवळून घेऊ, गबा गबा एकटे ऑइल टाकून लावून घेऊ.
मागच्या प्लेट लावू का?
आज ऑइल टाकून घेऊ ना त्याच्यात गपकन. काट सोपं जाईल गपकन वाचायला का वरून टाकलं जागा सोपे जशी याला ना
हा ते नाही, वरून टाकते ना लवकर.
ऑइल टाकता. ठीक झालं, आईचं लावून घेऊन ऑइल टाकून घ्यायच्यात. फायनली रोटी झाली आमची पॅक एकदम, बघू शकता. हे बाई इथं एक लागलंय आणि हे बाई इथं एक दानका लागलाय. स्ट्रगल कष्ट आहे एकदम. झालं आता नेमकं ढळवायचं ट्रॅक्टर निघतील आता पाहुणे, डबा घेतील आणि निघतील घरी. आता लई जाम झालंय, रात्रीनी सकाळी खोली आजच्या आज दोन तीन तास लागून गेले.
ठीक आहे, आता मला जायचं बेड पाडायला वणीला, मी पण निघतो. घरी होतो डायरेक्ट रोटर तोडली, गोरपान चालू करून दिलं, गोरपानला जाऊन दिलं, त्याला चालू करून दिलं तिला जाऊन. आणि आपण आलो डायरेक्ट आता वणीला बेड पाडायला बोललो रातमध्ये एकदम. आता जाऊन आता बेड पाडणार आपण आता आणि एवढं झालं का मग आपले एवढं पाडायचे एक ठिकाणी, तिकडून परत ठिकाणी ठिकाणी पाडायचे, दोन तीन ठिकाणी पाडायचे. आणि बाबा रस्ता खराब असला म्हणजे आपटत चालतो कुबोटा, त्याच्यामध्ये तिसरा लावून द्यायचा हाय तिसरा, मग चालते हळूहळू मस्त. ठीक आहे, आता जाऊ बेड पाडू. मग बोट दुखू राहिले पूर्ण, हात दुखू राहिले, दोन्ही हाताचे चमटा बसले. ठीक आहे, आता जाऊया बेड पाडून घेऊया.
अरे ना पण
हा मरलंच नाही, दुसरं काही जिवंत नाही ते.
म्हणजे ताट पडून येईल, देऊ का एक टाकून?
हा मग त्या फेकून देतो कुठेतरी. आयुष्यात पहिल्यांदा मुंगीस मरेल पाहिलं आपण, फेकून देऊ राहिलं ते. सापा बिपानीच कार्यक्रम केला वाटतं मुंगसाचा. घेऊ पाडून आता सारा सारा वापे पाडल्यानंतर आपण चाललो आता त्याच्या दुसरं वावर इकडं, तिकडं वाप पाडाय बेड पाडायची आपल्याला. बघू शकता मागं हाच तो काचा रोड, लई बाईने रोड आहे, एक खराब रोड म्हटलं का ट्रॅक्टर न्यायला लई जीव येतो, पण आता पर्याय नाही. तर आता आपण जाऊ लवकर, तेवढं बेड पाडून घ्यायचं तिकडून झाल्यावर परत आपल्या ठिकाणी अजून ठिकाणी पाडायची, तेवढं पाडून घेऊ, मग जाऊ घरी. स्ट्रगल अशी बोट दुखू राहिले, फाना फाना करू राहिले, लई दोघ लागेले. रोटीनं वाटच करून दिलं मागं होती. जेव्हा त्या वावरात आधी झाले आता आपले बेड पाडणं, ट्रॅक्टर लावलाय साईडला, बेड पाडून कंप्लीट झाले. आता लई दिवस झाले ऊस खायला नाही, एखादा ऊस खाऊ. आईला ऊस ना आता बिबटे नाही सोडून नाही तर आपल्याला ऊस चांगला येऊनच गेला बाहेरचा बाहेरचा. हा बाहेरून घेऊन टाकू एखादा. आफ्टर लॉंग टाइम नंतर ऊस खातोय आपण. ए किपट बिबट्या पाहून घेऊ त्या नाही तर काय तो बापा मॅटर होऊन जायचं थोडासा. जास्त काय घेत नाही, थोडाच घेतो, बाकी राहून तेवढंच. ऊस गोड लागला म्हणून मला सोबत नाही खायचा, कामापुरताच खायचा. चल सफिशियंट एवढा आपला, काय अडचण नाही. आता झालंय इथला काय बा, थोडं तरी गांड कुठे दिसतंच चांगलं थोडंसं झालंय आता क्लिअर. आता निघतो आपण दुसऱ्या डेस्टि डेस्टिनेशनवर. ओके let's go, चला. तर फायनली झाले आपल्या इथे बेड पाडायची बी आणि निघालो आपण आता घरात. हे वावर जे दिसतं तुम्हाला, हे मी लहान होतो अकरावी बारावीला तेव्हा हे वावर तयार केलं होतं आपण. आणि आता बघ शकता आपण वावर पडेलच राहतो हे इथे खालचं. आता इथे बेड पाडले, आपण घरी चाललो. ताण लागली काय पाणी बिणी निघू घरी.
जाऊया घरी. संध्याकाळचे सात आठ वाज सात वाजले आणि आम्ही अजून वणीतच आहे, कारण की ना एसी ॲक्सिलेटर केबल तुटली, बघू शकता. जिओची ॲक्सिलेटर केबल तुटली आणि ती टाकायला इकडं आम्हाला वाजले सात. घरी जा मी निमेशी मग रस्ता गेलो असतो डायरेक्ट निघून, पण आता याच्यामुळे थांबायला लागलं. आता एवढं केबल लावून घेऊ आणि मोकळू आपण एकदाची. स्ट्रगल आपण लाईट लावून दिली आपण जिओला, सॉरी ॲक्सिलेटर केबल लावली आणि आपण निघालोय घरी. आणि आपल्या कुबोटाला आपण लावले बाई सफेद लाईट, बघू शकता तुम्ही पुढे लाईट सफेद सफेद दिसतंय, हे सगळं आपल्या लाईट आहे. हे सफेद लाईट दिसतंय का? हे आपण लावून दिलं सफेद लाईट. लोक म्हणायचे लाईट लावा लाईट लावा, लाईट लावेल त्याला काय विषय नाही त्याचा. टाइम झाला खूप, मोबाईलचा चार्जिंग फक्त दोन टक्के. घरी जाऊन भेटू आपण आता. संध्याकाळचे आठ वाजले, बघू शकता सगळे ट्रॅक्टर गेली, सगळे गाड्या घरी आली. मी पण घरी आलो, मोकार थंडी वाजली. आणि जिओ पण आला घरी. ते ॲक्सिलेटर वायर तुटली ती क्लिअर करून घेतली आपण. ठीक आहे चला, आजचा व्हिडिओ संपू. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या. मोकार थंडी आहे.